कोणतंही सरकार आलं तरी ते सरकार चोरच आहे. मोदी येवो किंवा अजून कोणी येवो.
राम मंदिर जिथं बांधलं तिथंच बीजेपी पडलं, म्हणजे त्यामुळं काय राम मंदिर बांधल्यामुळे लोक मतं देतील.
नाही, नाही, मोदी सरकारने का नुसतं घोषणाबाजी केली, मोठ्या मोठ्या पैसे लोकांना, पैसेवाल्यांना मदत केली त्याने. बाकी सर्वसामान्य जनतेसाठी तेवढं हे काय सॅटिस्फॅक्शन वाटलं नाही. नुसतं राम राम आणि घरी दाम नाही खायला तर नुसतं राम बोलून काय चालत नाही.
ती लहान पब्लिकसाठी काही बी काम नाही केलं, काय त्याला प्राईस कंट्रोल काय नाही केला. मग का मोदी गव्हर्नमेंट काय फायदा केला पब्लिकसाठी? तो फायदा काय नाही केला, नुकसान.
जो भी डी वार्ड में अभी जो भी वार्ड है ऑफिस है उधर आप जाएंगे तो करप्शन, पूरा करप्शन.
पैसा दो, पैसा दो.
गूंगे बहरे को काम पे रख दिया है और उधर कोई काम नहीं करता है और सब घूस मांगते हैं.
नाही, आणि मोदीने आता गेली 10 वर्षे पण त्यांनी बघितलं, पण काही जनते त्यांनी भलं केलेलं नाही आहे.
धर्म का मसला खाली खड़ा किया है और कुछ किया नहीं है. काम जो भी आपको दिख रहा है ना किए हुए, वो सब कांग्रेस के किए हुए काम है कहीं ना कहीं.
महाराष्ट्रामध्ये devendra fadnavis सारखा नालायक माणूस नाही आहे, त्याला काही गरज नाही आहे मोदीची उची हस्ती करायची. आपल्याला राजकारणाविषयी काही बोलायचं नाही. कोणतंही सरकार आलं तरी ते सरकार चोरच आहे. मोदी येवो किंवा अजून कोणी येवो, आपल्याला मोदीने जो गॅस होता आपला पूर्वीचा, त्याचा आता तो 2000पर्यंत गेलेला आहे. लोकांच्या फी गगनाला भिडलेल्या आहेत आणि शेतकऱ्यांना म्हणजे हमीभाव मिळत नाही आहे आणि मुलांना शाळेमध्ये ॲडमिशन मिळत नाही आहेत. सरकारी शाळा त्यांनी बंद केलेल्या आहेत आणि प्रायव्हेट शाळा त्यांनी जोरावर चालू केलेल्या आहेत. आणि जे रिक्षावाले आहेत किंवा जे कमी वर्गाचे लोक आहेत त्यांच्या मुलांना फी भरायला किंवा डोनेशन भरायला पैसे नाही आहेत, घरामध्ये अन्नधान्य नाही आहेत आणि इथे सगळं फोडाफोडीचं राजकारण चाललं आहे. मोदी आला तेव्हापासून प्रत्येकजण आत्तापर्यंत मोठ्यातला मोठा आणि छोट्यातला छोटा हा मोदी सरकारला शिव्याच देत आलेला आहे. आणि आता इथे महाराष्ट्रामध्ये devendra fadnavis सारखा नालायक माणूस नाही आहे, त्याला काही गरज नाही आहे मोदीची उची हस्ती करायची.
धर्म का मसला खाली खड़ा किया है और कुछ किया नहीं है. काम जो भी आपको दिख रहा है ना किए हुए, वो सब कांग्रेस के किए हुए काम है कहीं ना कहीं, जिनके ऊपर इन्होंने अपनी मोहर लगा दी है. उनके दौर में ये सब काम शुरू हुए हैं और जहाँ जहाँ जो जो काम खत्म हो रहा है, हाँ मोदी सरकार ने किया, मोदी सरकार ने किया, लेकिन सबको पता है किसने किया है. अभी हमारे देश में सबसे ज़्यादा जो मेन ज़रूरत है वो है महंगाई, सबसे ज़्यादा बढ़ा के रखी उन लोगों ने. वो सबसे खतरनाक पॉइंट है, महंगाई और बेरोजगारी. कोई भी सरकार आए, चाहे मोदी जी आए चाहे कोई भी आए, पहला यही सॉल्व करना है.
कामं केले ते म्हणजे राम मंदिरचं काम केलं ते चांगलं आहे आणि तो 370चा जो कलम हटवला तो पण चांगला आहे. परंतु जे महाराष्ट्रामध्ये फोडाफोडीचं राजकारण केलं आहे ते गलत केलं आहे हे स्पष्ट आहे. आणि शेतकऱ्यांकडे त्यांचं बिलकुल लक्ष नाही, हे त्यांचं कमीपणा तिथे त्यांचा पूर्ण आहे. बेरोजगारी भरपूर झालेली आहे, पोरांना नोकऱ्या नाहीत, नोकऱ्या उपलब्ध झाल्या पाहिजेत. हे महत्त्वाचे मुद्दे आहेत, ते त्यांनी आता अजेंड्यावरती घेतले पाहिजेत ना. परिस्थिती अशी आहे का नोकरी धंदा नाही आहे, लोकांना खायची मुश्किल आहे सध्याच्या परिस्थितीमध्ये.
आणि मेन तर लोकांना रोजगार द्या, कारण आजही खूप बेरोजगार लोक आहेत आणि ज्या पद्धतीने आता मुलं पास आउट होतात तर त्यांना रोजगार मिळतच नाही आहे. तर त्याच्या संदर्भात मोदी सरकारने विचार करायला हवा, एवढंच मी म्हणते.
मग आतापर्यंत ज्यांनी ती कामं केली आहेत मोदी सरकारने, ती कुठली आहेत?
कुठलीच कामं केली नाही, फक्त ठोकम टाक आणि फेकम फाक एवढंच केलंय.
राम मंदिर जे बांधलं आहे.
राम मंदिर बांधून काय मिळणार आहे? रोजगार मिळतोय का? मला हे म्हणायचं, राम मंदिर बांधून जर रोजगार मिळत असेल तर बोलावं त्याच्यावर.
एक तर तिसऱ्या वेळा चान्स आपण देतोय त्यांना, ती चांगली गोष्ट आहे. पण त्यांनी ज्या मागे धर्माधर्मामध्ये जी भांडणं लावायचा किंवा त्यांच्याबद्दल चुकीचे स्टेटमेंट केले ते त्यांनी करू नयेत आणि सगळ्यांना सोबत घेऊन त्यांनी देशाची प्रगती केली पाहिजे. राम मंदिर जिथं बांधलं तिथंच बीजेपी पडलं, म्हणजे त्यामुळं काय राम मंदिर बांधल्यामुळे लोक मतं देतील असं नाही, लोकांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह केले पाहिजेत त्यांनी. लोकांना महागाई आहे, लोकांना रोजगार नाही आहे, ह्याच्यावर त्यांनी काम केलं पाहिजे.
नाही नाही, मोदी सरकारने का नुसतं घोषणाबाजी केली, मोठ्या मोठ्या पैसे लोकांना, पैसेवाल्यांना मदत केली त्याने. बाकी सर्वसामान्य जनतेसाठी तेवढं हे काय सॅटिस्फॅक्शन वाटलं नाही. नुसतं राम राम आणि घरी दाम नाही खायला तर नुसतं राम बोलून काही चालत नाही आहे. मोदी सरकारने पहिला आपल्या जनतेसाठी, मुलं एवढी शिक्षण बिक्षण घेतात लहानपणापासून, त्यांना रोजगारासाठी सर्वात महत्त्वाचं हे दिलं पाहिजे. रोजगारच नाही, आज क्वालिफिकेशन होऊन घरी पोरं आहेत आणि 10 ते IT BT वाले काय 10,000 आणि 12,000 14,000 याच्यावर पगार नाही. आज काय होणार आहे 13-14 हजार रुपयामध्ये? काही नाही आहे. पहिला.
हा, मोदी सरकारने जे 5 वर्ष जे कामं केलेत ते खूपच आवडलेत आपल्याला. पण काय आहे, आता सध्या लोकांची जी कामं एवढी फास्ट झाली आहे ते लोकांच्या डोक्याच्या वर गेलेत कामं. म्हणून आता सध्या ते काय सांगू शकत नाही आता किती काय काय करतील आता.
उसके वजह से आज आपने कोविड में जो मोदी जी ने किया, तो नहीं तो आज घर घर में लाश होती थी, उसने तुरंत सब बंद किया. इसलिए मोदी जी ने काम तो बहुत अच्छा किया.
की लहान पब्लिकसाठी काही बी काम नाही केला. काय की त्याला प्राईस कंट्रोल काय नाही केला. रेल्वेची जे सिनियर सिटीजन होता, बाकी लोक होता, त्याला कन्सेशन होता, ते सर्व बंद केला 52. तर मग का मोदी गव्हर्नमेंटने काय फायदा केला पब्लिकसाठी? तर फायदा काय नाही केला, नुकसान झालं. तर आता पहिला काम हे करा पाहिजे, रेल्वेच्या कन्सेशन आहे ते चालू करा आणि नर्मदा नदी, गंगा नदी आणि कावेरी नदी सर्व जॉईंट करा, तो सर्व लोकांना पाणी मिळणार. आता पाणीची त्रास आहे ना.
बाकी उन्होंने काम तो बहुत अच्छा किया, पर देश के लिए किया, प्रॉपर पब्लिक के लिए नहीं किया. अगर देखेगा तो वर्ल्ड में उनका बहुत नाम अच्छा है, बहुत कमाया नाम, लेकिन इधर की जो आम पब्लिक है उनके लिए भी कुछ करना चाहिए ताकि उनको तकलीफ ना पड़े.
क्या फायदा?
यहाँ जो बहुत तकलीफ उठानी पड़ती है ना, और जो भी टी वार्ड में अभी जो भी वार्ड है, ऑफिस है, उधर आप जाएंगे तो करप्शन, पूरा करप्शन है.
तुम्ही कुठं नाही. त्याला पैसा दो, पैसा दो.
गूंगे बहरे को काम पे रख दिया है और उधर कोई काम नहीं करता है और सब घूस मांगते हैं.
एवढी महागाई झाली आहे, सिलेंडरचे भाव वाढले, काय महागाई परवडते का आम्हाला? ह्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी महाग झालेल्या आहेत, काय परवडत नाही आम्हाला तर. त्याच्यामुळे सगळ्या गोष्टीचा स्वस्त झाला आहे. भाजीपाला तुम्ही मार्केटला गेला तर किती महाग भाजीपाला महाग झाला आहे, नाही परवडत. हे सगळं स्वस्त, पगार वाढ होत नाही.
पगार आमचे वाढत नाहीत.
आम्ही आहे त्याच पगारामध्ये काम चालू आहे आमचं. कॉन्ट्रॅक्ट सिस्टम बेसिस काम करतात लोक, त्यांचं काहीतरी भलं केलं पाहिजे.
नाही, आणि मोदीने आता गेली 10 वर्षे पण त्यांनी बघितलं, पण काही जनते त्यांनी भलं केलेलं नाही आहे. सगळ्या आम पब्लिकला माहिती आहे, सगळ्या जनतेला माहिती आहे, पण त्यातून काही साध्य झालेलं नाही.
गेली 10 वर्षामध्ये नरेंद्र मोदींनी जे तोड फोडाफोडी केली पक्षांमध्ये, हे लोकांना अजिबात आवडलं नाही आहे. जे अलायन्स होते 10 वर्षापूर्वी, त्या अलायन्समध्ये किती फरक आणि आताचा किती फरक आहे हा त्यांच्या लक्षात आला असेल. तर मला असं म्हणायचं की जे तुमचं व्यवस्थित चाललं होतं गेल्या 10 वर्षापूर्वी आणि अचानकपणे तुम्हाला एवढा घमंड आला किंवा एवढा स्वार्थ आला त्याच्यामध्ये की बाबा आम्ही या चांगल्या सीट आहेत, आम्ही येऊ शकतो आणि जिंकू शकतो, हा जो तुमचा घमंड आहे किंवा हा जो कॉन्फिडन्स आहे हा तुमचा ओव्हर कॉन्फिडन्स होता. आणि त्याच्यामध्ये जे त्यांची जी नीतिमत्ता आहे, devendra fadnavis असतील किंवा इतर त्यांचे अमित शहा असेल, हा जो त्यांची जी भाषा होती आणि मराठी लोकांना एवढं ग्रँटेड नाही घ्यायचं कधी. महाराष्ट्रामध्ये त्यांनीच लोकांनीच त्यांना दाखवून दिलं की त्यांची जागा सध्या काय आहे ती.